Aadiwasi JanJagruti चॅनलमा मी राकेश पावरा फोचे एक वारी आखान स्वागत करो हो. अ, आज आपो ओहला व्यक्तीशी अ, चर्चा करण्यास येत आहा, अ, ज्या आंतरराष्ट्रीय धावपटू से आणि खास करून नंदुरबार जिल्हा मायला अतिदुर्गम भाग जिना कोयतला अतिदुर्गम भागामायला धडगाव तालुका आणि तीन धडगाव तालुकामा उमराणी इना गावमा राहणारी जी आरती पावरा से अ, ची आज आपू हाते याहारी सेती है. अ, स्वागत से तारो आमरा Aadiwasi JanJagruti चॅनलमा.
Thank you. हा.
मॅडम आरती मॅडम, आमु यो कयाब की नेमको तारो प्रवास का देखू सुरुवात होईल आणि आज अत्री मोठी जर्मनी पर्यंत तू बाहेर अ, देशमा लोगण आपण भारत नेतृत्व करियो तू अ, हिनामा ते काय नेमको अ, काहरे देखी तारी सुरुवात होईल होती?
हो. मी ते थोडी थोडी प्रॅक्टिस मी स्वतः घरूच करली ती. ते मी दोन हजार अठरा मा मग बारी मॅरेथॉन मेकली होती. ते तीन मॅरेथॉन मा आपली कविता राऊत आवली होती. ते मी चारी दोखी अंत मी दुई किलोमीटर मध्ये उडी चारी ते दुई किलोमीटर मध्ये उडीन मारा मी चौथा नंबर आवलो होतो. ते मी ते चार दोखी मारी सुरुवात होईली. ते यार दोखी सुरुवात होईली. ते मी थोडी थोडी खेळता खेळता मॅरेथॉन खेळली, नंदुरबार मा खेळली, आपलं विभाग नाशिक मा खेळली, मग स्टेट मा खेळता खेळता मी आपला महाराष्ट्र मा खेळता खेळता मी आपला देशन करी खेळणे बी जावली. म्हणजे मी कुणी सपोर्ट नसताना मी स्वतः आपला महाराष्ट्रान करी मेडल लावली ती. तिना नंतर मी मी जेव्हा मी पुणे खेळणे गेली होती, पुणे खेळणे गेली होती, मारा विजेंद्र सिंग मेहमेंडायलो होतं. ते मी सर कहलं की मैं तो हात राहून से प्रॅक्टिस करणे.
हम्म.
ते मी मारा सर से आपला जलसिंग पवार सर फोन लगावडं की एक याहारी नारी ओली नोली सुरी से हाजली दौडतली से ते करीन फोन लगावडं. ते तिना नगल मी दुडे थोडी थोडी मारी प्रॅक्टिस चालू होती. ते तिने प्रॅक्टिस चालू होती. तिना नंतर जलसिंग पवार सर कहलो की तो नाशिकले मेकने जाणं से त्यांनी जी स्वतः गाडी करली मी हे नाशिक पर्यंत सोडलं. जो मारो म्हणजे अत्रुक प्रवास नाही आज मी दुई वर्ष आहे त्याला नाशिकमा प्रॅक्टिस करणे. ते मी दुई वर्ष मी मी आपला भारत देशन प्रतित्व प्रतिनिधित्व करून चहारे आवली से. ते जो मी हे तुमरो सपोर्ट रहे वगैरे तुम्ही जो आपला भारतन करी आपला नंदुरबार जिल्हा करी आदिवासीन करी मी मेडल लावू शकतले.
आमु हे कोई की ओ, आयती होती तेवीस तू दौडत होती की काय?
आयते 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 जेव्हा मारा सतरा वर्ष आहे ने तेवी.
हा. अन पेल्लो तू रनिंग काहरी करली होती?
पहिली रनिंग ते मी मुंबारी मा करली होती.
मुंगबारी मा. हा, चाहरी देखी जे.
हा. चारे दोघे करली होती.
ज्या अ, आपणा सूर्य सेता खास करून जी सूर्य सेती हायतली सूर्य सेती हो यारी यारी आपणा तालुकाમાં जास्ती ते प्रॅक्टिस करणे करता ओलो ग्राउंड निंदे काहीच निंदे ते च्या ज्या सूर्यसेताच्या उगलने आवतलाय मी ज्या खास करून सूर्यसेताच्या रनिंग इनू स्पर्धामा बारथेने आवतलाय ते नेमकी तू अ, तिनो काय संदेश आपे की?
हा हा. हा. हा हा. हा हा. हा. च म्हणजे चारे ग्राउंडच नाही जाऊ तुला. आपू जर आपण जिद्द आहे ते आपण रस्ता पर भी कर सकतला. रस्ता पर करीन जे आपू ओगल जाणं डायरेक्ट आपू ओगल नाही जाई शकतला. आपू हळू हळू यारे रस्ता पर स्टार्ट करीन जे आपू ओगल जाई शकतला.
म्हणजे तिना ट्रॅकच नाही जुतलो, ग्राउंडच नाही जुतलो की प्रॅक्टिस करणं से हे आप रस्ता पर स्टार्ट करीन आप ओगल जाई सकतला.
अच्छा. हम्म, मनमा जिद्द आप कर सकतला.
हा, मनमा जिद्द रहते आप कार भी कर सकतला, खुदरे टेकडी कार भी कर सकतला. मी होलच करलो, खेतमा करलो, खुदरे करलो, यस करलो, रोड पर दौड़ी तीन अन करी ते अतरी मारी होती की मारी जिद्द होती ची मी खेवडा खेतमा भी दौड़ी से ही मैं म्हणजे की ओहलो तो की मैं वाट थोड़ी सी वाट देखाई ने वहरात पड़ी थी मी चारी दौड़ी थी की मारी जिद्द होती की मैं कोण होतो हे.
हम्म.
हा.
तारो होलो कोण आयडल होतो की?
मारो हलो आयडल कुणीच नाही होतो की मी पेल चारी दौडे ते मार मागे खूप कंडिशन होता, ते मैं लागतलो की मी एक वारी जिंक गेली ते मैं लागतलो की मी अगल बी जिकी ही.
हम्म, हम्म.
तर मी थोडं थोडं मी खेळती गेली ते मैं लागतलो मी ढाजा माणहमा याहारी जाईन दौडिले ते मी एक साधारण सूर्य नंदुरबार जिल्हा मारली आदिवासी सूर्य ते मी याहारी खेळीन इनू अतरा हजार प्लेयर मा खेळीन मी अतरा नंबर काढले देव मारा कधी पाच नंबर नाही आवत ते मी अतरा हजार नंबर दो काढले देव मी जोगल खेली हे करीन मन वाट वत्त वत्त गइलो अंत मारो.
एमी ज्या रनिंग मा आवरेता आज ज्या स्पर्धां करता आवरेता तिंद्री करता काय संदेश आपते?
हा, हा. तिंद्री करता मी संदेश आपतली की ज्या मी ज्या स्पर्धक ज्या मॅरेथॉन मा आणि सहभाग याने ज्या स्पर्धक से ज्या एमी देखो आज देखो च्या कधी बंद नहीं करनु जुए हम पर हंदाई काई भी काम रहते तीनों अर्चन मा टाइम काढीन आणि दो टाइम प्रॅक्टिस करीन ने थोडंफार कहारी बी थोडं थोडं पार्टिसिपेट लीन च्या बी हे डिस्ट्रिक्ट मा करत मॅरेथॉन करत उंचू दुरी मॅरेथॉन करत तेव्हा त्याच्या बेओगल जा होते.
ते बालेन, ते जेलसिंग पावरा जो सेतु यारी धडगाव तालुका मायला धडगाव कहण्यापेक्षा पूर्ण नंदुरबार जिल्हा मायला ज्या होला पुऱ्या सेता आपणा खेडागाव पर ज्या वेगवेगळ्या कौशल्यमा माहीर सेता होला पुऱ्या हा काढीन आणि जिल्हा पर आणि विभाग पर आणि आणि ओगल केहेक लेता जाता ओढे एरो प्रयत्न चू सतत करतो रे. तर तेरोज आज उदाहरण सेतो की आज आरती पावरा जर्मन सारखा देशमा जाईन अ, चारी सहभाग होईली सेती. ते ही होती आप हाते आज आरती पावरा जी पूर्ण आपणा भारत देशन नाव उज्ज्वल करलो होतो. ताह लगड मी राकेश पावरा, धन्यवाद.
धन्यवाद.